नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. दोन दिवसापूर्वी बीडमध्ये न्यायालयात कार्यरत असणाऱ्या एका वकील महिलेला निर्घृणपणे मारहाण करून मानवताहीन पद्धतीने रिंगण करून तेथील गावगुंड लोकांनी मारहाण केली आणि इतकी वाईट कृत्य केलेलं आहे की विचारांच्या पलीकडे. लाजा कशा वाटत नाहीत तुम्हाला एका महिलेवर हात उचलताना? दुसरी गोष्ट, ती महिला एक संविधानिक लढाई लढत आहे आणि न्यायालयामध्ये दाद मागत आहे, तर तुम्हीही न्यायालयात जाऊन ते म्हणणं मांडा ना तुमचं. न्यायालय तुम्हाला न्याय देईल किंवा न्याय न्यायालयातील न्यायाधीश ठरवतील ना. तुम्ही असंच तुमच्या विरोधात कोण आवाज उठवतं तर तुम्ही त्या महिलेला मारहाण करणार, शेतात घेऊन जाऊन तिला रिंगण करून मारहाण केली, हे चुकीचं आहे आणि हे मानवताहीन आहे. इंग्रजांनी पण इतका अत्याचार केला नव्हता आपल्या देशातील महिलांवर तितका तुम्ही करत आहात. आणि वारंवार या घटना बीडमध्येच घडत आहेत. सोशल मीडियावर बघितलं, त्या महिलेला इतकं पाठीवर वण आलेले आहेत की न बघण्यासारखं झालं ते. मी पण एक महिला आहे आणि ती महिला न्याय न्याय वकील आहे आणि ती न्याय प्रविष्ट पद्धतीने ती आपली लढाई लढत आहे. तर तुम्हाला तिचा प्रतिकार करायचा असेल तर तुम्ही न्यायालयामध्ये जाऊन तुमच्या पक्षातून, तुमच्या वकिलाकडून तुमचं म्हणणं मांडा ना. असं कोणाच्या लढाईवर तुम्ही असं प्रत्युत्तर तिला मारहाण करून नाही करू शकत. लाजा वाटल्या पाहिजे त्याला सुद्धा. आता तीन दिवसापूर्वीच भीमजयंती होऊन गेली. डॉक्टर बाबासाहेबांनी हेच शिकवलं का तुम्हाला? महाराष्ट्रातील पोलीस प्रशासनाला माझी कळकळीची विनंती आहे की अशा घटना महिलांवर होत आहेत. महिला समाज बदलण्यासाठी, समाजामध्ये चांगलं पद्धतीने समाज होण्यासाठी, आपला महाराष्ट्र होण्यासाठी कार्यरत आहेत. कोणी वकील आहेत, कोणी डॉक्टर आहेत, कोणी पोलीस आहेत, कोणी सामाजिक कार्यकर्ते आहेत की इतर प्रत्येकजण आपापली लढाई लढत आहे. प्रत्येकाच्या घरगुती वाद असतात, त्याही आपल्या लढाई लढत असतात. तर त्या अशा महिलांना प्रोटेक्शन देणे महाराष्ट्र पोलिसांचं काम आहे आणि तुम्ही प्रोटेक्शन द्यावं आणि सन्माननीय न्याय न्यायालय न्यायाधीशांना माझी एक विनंती आहे महाराष्ट्रातल्या सर्व न्यायालयातील की ज्या महिला न्यायालयामध्ये याचिका दाखल करतात किंवा त्यांची फौजदारी फिर्यादी आहेत किंवा साक्षीदार आहेत, वकील आहेत, त्यांना प्रोटेक्शन द्यावं, त्यांच्यावर जास्तीत जास्त लक्ष द्यावं की अशा मनुवादी लोकांमुळे महिला लढू शकत नाही आणि लवकरात लवकर ती हार मानते. ही बाब महाराष्ट्र पोलिसांनी आणि न्यायालयानेही लक्षात घ्यावी. या घटनेवरून तर दिसण्यात येतच आहे, अशा किती घटना असतील, काही महिलांच्या तक्रारी पण जात नसतील, तर कशाला कोर्टाच्या पायऱ्या चढायच्या, कशाला पोलीस स्टेशनच्या पायऱ्या चढाव्या, म्हणून त्या महिला सांगत पण नाहीत. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांनी आणि न्यायालया सन्माननीय न्यायालयाने यावर लक्ष द्यावं जास्तीत जास्त. धन्यवाद.